नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या VM शर्यतप्रेमी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बकासुर आणि घोटचा सर्जा पुढील कोणत्या मैदानात पळणार ह्याचा अपडेट घेऊन आलेलो आहोत. आत्ताच बकासूर आणि सर्जा पुसेगाव मैदानात पळाले आणि तिथं गाडी फॉल झाली, पण सगळ्याच्या मनातील हिंदकेसरी जोडी म्हणून बकासूर आणि घोटचा सर्जाच हीच आहे. आणि आता पुढील मैदानात दोघं दिसणार आहे आपल्याला पळताना परत एकदा. मैदान आहे मुळशी केसरी बैलगाडा शर्यत 2025, भव्य दिव्य बैलगाडा शर्यत आहे. ओपनचं मैदान आहे. बुधवार दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजता आहे आणि बक्षिसाचं स्वरूप आहे 2,51,000, 2,01,000, 1,71,000 असं बक्षिसाचं स्वरूप आहे. आणि ही जोडी आपल्याला नक्कीच ह्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मग आपण ह्या जोडीला शुभेच्छा देऊया ह्या मैदानासाठी आणि ह्या मैदानामध्ये नक्कीच एक नंबर करणार ही जोडी. आणि ह्या जोडीचं स्पीड तर खूपच आहे, तुम्हाला माहीत आहे, पुसेगावमध्ये पण तुम्ही पाहिलं असेल. चला तर मित्रांनो, आपण भेटूया मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल हक्काने सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.